विनायक कारभारी साखरे.
झालं का? थोडं वर करा. बस नॉर्मल इकडं इकडं. नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण विनायक कारभारी साखरे यांच्या क्षेत्रामध्ये पॉईंट बघायला आलं होतं.
साखरे.
म्हणजे वाकडी, खंडोबाची वाकडी, शिर्डीपासून काही अंतरावर हे गाव आहे. तर त्याच्यानंतर गावापासून आपल्याला एक 3 किलोमीटरमध्ये यायचं होतं क्षेत्रामध्ये. क्षेत्र मी तुम्हाला दाखवलं, त्यांनी एक पॉईंट शोधला होता, तो पण तुम्हाला दाखवला. आणि त्यांच्या जवळजवळ 11 बोर झालेले, त्यापैकी काही चालू बोर आहे, नाही चालू नाही आहे, पाणी लागलेलं आहे पण कमी.
हम्म. नाही, चालू नाही. हम्म.
आणि ज्या लाईनी दिलेल्या आहे त्या लाईनीपासून जवळ 2-3 फूट अंतरावर त्या लाईनी हुकलेल्या आहे. तर आहे भरपूर चांगले चांगले पानडी इथे येऊन गेले. त्याच्यानंतर आपला नंबर लागला. आता आपला काय होतं, आपण सक्सेस रेट कसा येतो, आपले बोर घेतील त्यावेळेस आपल्याला करणारचे. त्याच्यानंतर त्यांनी कॉन्टॅक्ट आपल्याला यूट्यूबला व्हिडिओ बघून त्यांनी कॉन्टॅक्ट केला. दादा, तुम्हाला काही सांगायचं आहे
सर आल्याच्या नंतर अभिनंदन आहे सरांचं. मी बऱ्याच दिवस वाट बघितली. 11 बोर झालेले आहे. सरांनी आता मला नवीन पॉईंट दिला. पहिला एक तो काय शेजारून लाईन आहे, तो बी फेल गेलेला आहे. त्याच्यामुळं सर आले, सरांचे आभारी आहे.
का? दोष कोणाला देत नाही, कारण प्रत्येक पानडी असं आहे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने शोधित राहतो. त्यांनी नाव घेतलं, आपल्याला काही कुठलं नावाचं म्हणजे कोणाला अजिबात आपल्याला यूट्यूबला डिस्प्ले करायचं नाही. तर महत्त्वाचं काय माहिती आहे का, पाणी लागणं शेतकऱ्यांना हे गरजेचं आहे.
हा.
कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या पानडी प्रत्येकाच्या पद्धतीनं तो काम करीत असतो आणि त्या कामाच्या जोरावर ही पॉईंट दिल्या जात्या. पाणी लागण इथपर्यंत हे मान्य आहे, फक्त लाईनी त्यांनी आता खोल किती घ्यायचं, आपण जेवढी हाईट दिली तेवढं हाईट त्यांना घ्यावं लागेल. त्याच्यानंतर त्यांना क्षेत्राचा त्यांचा अभ्यास असतो, त्या अभ्यासानुसार इथली त्यांना माहिती आहे. आपण काय होतं, आपण प्रत्येक भागात नवीन जातो आणि आपल्याला त्या भागातल्या काही गोष्टी माहीत नसत्या. तर काय करायचं असतं, ही शेतकऱ्याकडून माहिती घेतो आम्ही आणि मग सांगतो आम्हाला कच्चं रान वगैरे कसं असतं. तर त्यांनी सांगितलं की त्यांनी एक पॉईंट मागं घेतलेला होता, त्यांना पाणी चांगलं लागलं, त्यांनी स्वतः पाणी शोधून तो पॉईंट घेतलेला होता. पण त्या पाण्याचा प्रॉब्लेम असा आला की जवळ 100 किती कच्चं रान कधी लागलं होतं,
140ला.
140ला पाणी किती, पाणी किती लागलं होतं,
ते वरच 135-30 फुट.
135-40वर पाणी लागलं. त्याच्यानंतर त्यांनी आणखीन थोडं खाली जायला लावलं, 200 फूट केला, खाली कच्चं रान लागलं आणि ते पाणी खाली निघून गेलं, वरती पाणी आलंच नाही.
200 फूट केला आम्ही.
मग असे प्रॉब्लेम होता. कारण काय होतं, जिथं जमीन बदलली ना तर थोडं क्षेत्र जरी बदललं तरी जमिनीत फरक पडतो. असं नाही की तुम्ही प्रत्येक ठिकाणी कच्चं रान लागत असं नाही आहे. क्षेत्राचा तो एक भूगर्भाचा तो काहीतरी असा भाग असतो की तिथं काही वेळेस असे प्रॉब्लेम येत्या.
99% असे प्रॉब्लेम क्षेत्रात यायला नाही पाहिजे, म्हणजे नाहीच येत. पण क्वचित क्षेत्र असं असतं का तिथं ते कचरा लागलं जातं आणि तिथं तो प्रॉब्लेम येतो. जमिनीच्या वरती तर माणूस पानडी तर काही देव नाही आहे आणि या गोष्टी काय कोणाला कळत नाही, फक्त अभ्यासाच्या जोरावर हे चालतं आणि अभ्यासाच्या जोरावर या गोष्टी दिल्या जात्या. आता त्यांनी पण भरपूर पानडी बोलवले. आता लास्ट नंबर आपला आहे, 11 बोर झालेले आहे. त्याच्यानंतर काय रिझल्ट येईल हे तुम्हाला नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकले जाईल. आता बोर तुम्ही कधी घेणार आहे?
हे मका बिका निघले यायला.
म्हणजे अजून तरी महिना, एक महिन्यानंतर बोर घेणार आहे.
हम्म.
त्यानंतर मग नक्की मला तुम्ही संपर्क करा, व्हिडिओ पाठवा, जो रिझल्ट येईन तो आपल्याला त्यांच्याबरोबर पोहोचवायचा.
हा, संपर्क. हा हम्म.
काय असेल ते आपल्या नशीब म्हणजे साथ देईन ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो.
हा.
तर
गोप जेवायला येऊ ना तिकडं बाजारवाडीला. गोप जेवायला येऊ ना तिकडं.
हा या ना, या ना. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ नक्कीच कसा तुम्हाला पॉईंट दाखवायचा राहिला तर 2 लाईन पॉईंट हा इथं फायनल झालेला आहे. जवळजवळ आपल्याला 300 फूट हा बोर घ्यायचा आहे दादा.
हम्म.
तर तुम्ही आता एक महिन्यानंतर गाडी लावणार आहे. आता एक महिना म्हटलं खूप अंतर होतो, खूप कालावधी जातो.
नाही नाही, आला तर आधी मारून टाकू, त्याचं काय नाही.
तसं आपल्याला तसं जनरल काय राहतं, आम्ही जे सांगतो ते 8, 10, 15 दिवसाच्या आत, पण एक महिना जो काही रिझल्ट येईल नक्की मला व्हिडिओ पाठवा त्याचा.
हम्म.
म्हणजे आपण जे काम केलं त्याचा चीज झालं का नाही झालं हे शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवायचं आहे.
हम्म.
घ्या तर पूजा करून घ्या.
हाय बाई, ते हळद कुंकू
मित्रांनो आधीचा हा बोर आहे, हा फेल गेला. याचं कारण काय माहिती फेल जाण्याचं, फक्त एक जो 2.5 फूट ही लाईन हुकलेली. आता इथं हा जो पॉईंट आहे ना, ह्या पॉईंटपासून एक 2.5 फुटावर हा पॉईंट आहे. ती लाईन खोलीची बरं का, फक्त त्यांनी बोर तो पूर्ण खोली केली नाही, पण ती लाईन हुकल्यामुळं थोडं बोरला पाणी कमी लागले गेलं चांगलंच. तर आपण इथूनच एक त्या बोरच्या थोड्या अंतरावर ताई पूजा करताय, तिथं हा पॉईंट दिलेला आहे. नारळ फोडून टाकला.
नारायण फोड.
या ना तुम्ही पण या ना.
इकडं हाताने. मी ना पाया पडते का?
पूर्व पूर्व कोण इकडे? हां नाही नाही, पूर्व दिशा.
पूर्व दिशा इकडं खालती.
इकडं
हा.
इकडं आमची गंग बाजू आहे आपली गोदावरी.
हां हां चालतंय.
दर्शन घे. खाली बस ना. लवकर पदर घ्यावा.
चालतंय. या ना भैया.
बाई,
धन्यवाद. बोरचा अंतर तुम्ही बघून घ्या, एक 30-25 एक फुटावर असेल फक्त. 25 फुटावर बोरचा अंतर आहे. पॉईंट इथं फायनल झालेलं आहे, रिझल्ट आल्यावर तुम्हाला कळेल. धन्यवाद.
मका भारी हो.
आता काय पाणी नाही राहत हो, नाही मग काय. बाबा इथं एक लाईन भेटली ती मला, एक सहज पॉईंट असं नाही का या एवढ्या जागेत आणि एक ती
हां, कुठं काढला होता तुम्ही पॉईंट?
त्या इकडे कुठं तिथे त्या हा ते ट्रॅक्टरना तरी कुठे घेतली पोरांनी उपटून, पण मग दगड ठेवले तिथे.
इकडे कांदे करेल का? हां हां हां,
हे बाई बोरीचं झाड आहे का तिथं आहे ना, लागलं तर पाणी त्या बोरला, पण ते लाईन काय तेव्हा एवढा अनुभव नव्हता, ते चिखल झाला आणि परत राखोंडा लागला निसा, मग पुसून टाकला.
बरं. हां हां
पण ती लाईन थोडी आता तारी फिरते ना, ते अलीकडे फिरते थोड्या लिंबाच्या झाडाच्या सेंटरला.
हां
या इथं काढ आता मी हे दगड आहे त्याच्या अलीकडे होती खुटी, पण काय माहीत आता म्हणलं आपल्याला ते काय डिरिंग होत नाही.
हां, इथं. अच्छा, इथं एक काय.
हा इथं इथं आहे ना अशी इथं असं नाही खुटी, पण ते ट्रॅक्टरना पोरांनी टाकली गेली जशी मारताना ते कर.
अच्छा, ठीक आहे, बघू. बरं झालं मी दिसतो फक्त.
पण ह्या बोरला आहे ना. हा
तीन पडली टच करायचं फक्त, बंद पडली. 11 बोर घेतलेले तुम्ही.
हा 11.
तुमच्या क्षेत्रात पाणी सापडलं ना कोणाला?
हा हा हे हे जे नारळ आहे पाहिलं तर त्याला पाणी लागलं होतं, पण पाहणार यांना नाही पाणी सापडलं कोणच्या. त्याच्यामुळे ना घरचे बी लय वैताग, त्याच्यामुळे नुसता पैसे घालतो, काही पीक निघला का लगेच 10-20 हजार त्याच्यातच घाल.
चांगली लाईनी शोधल्या तुम्ही, लाईनी चांगली शोधल्या पण.
हा नाही नाही, आम्ही हे महिनाभर करायचो, कळ लागायच तरी.
हा का?
हा पण आहे ना ह्या बोरला आहे ना पाणी भारी लागलं होतं हो प्यायला, म्हणून मला पाणीच नव्हते.
हां, ते पण चेक करू तुमचा, हा पण फायनल करून देतो.
आणि ह्या बोरीच्या झाडापाशी एक लाईन, तिथे एकच लाईन दाखवली.
त्यांना ही एक करून तिथं चेक करू फक्त आता.
हे असं परफेक्ट पॉईंट काढता येत नव्हता हो मला, तरी मी केला होता उद्योग नाही का, दररोज थोडं थोडं. घरचे म्हणजे तुम्हाला काय येड लागलं का काय, दररोज तारी घेऊन हिंडायचे. आणि ते बी मी संध्याकाळी हिंडायचो, कोण नसले लोक म्हणायचे काय करता.
<laughs>
हा ना मग शिकाय करता काम होऊन आले.
हां, हा थोडा कमी प्रेशरचा आहे लाईन.
ही पण अर्धा इंचाची लाईन, म्हणजे लई पाणी नाही, पण मग पॉईंट चांगला काढला तुम्ही. हा सेंटर होता इथं.
नाही नाही, माझ्याकडून काय व्हायचं माहिती आहे का सर, आता ही खोटी होती बरोबर तिथं, पण मला येता नाही का लाईन इथं दाखवायची बरं का.
नाही त्या क्रॉस नाही चेक केला ना.
सांगतो ना.
हां
आणि मग ह्या बाई ही ही लाईन तुम्ही इथं आखली का, ही ना मला अशी इथं भेटायची.
हां, अच्छा.
ते पण मग म्हणजे शिकूच तर मला म्हणलं आता ते काय लई या काही की काय.
हे एक एक नाही होत ते, त्याला अभ्यासच करावा लागतो. हा, तीन लाईन आहे क्रॉस.
ही ना मला त्या लिंबाच्या झाडापासून भेटलेली लाईन, ह्या बोरीच्या झाडापासून.
हां
मला काय वाटलं त्याचाच पाजार या बोरला आला होता काय ना.
करा बरं तुमच्या हाताने चेक कर कर कर.
हा मला नाही ना ते कळलं आहे ते माझ्या हाताला, मग मी त्याच्यामुळे करीत नाही.
काय नाही,
आणि ते धरायची ट्रॅक्टर नाही तुमच्या वाणी, कळ कळ लागते असं येतं याला सर.
जरा कर जरा जरा काय नाही. हां, उभं राहा तिथं. मित्रांनो, <clears throat> त्यांनी इथे एक पॉईंट काढलेला होता, आपण ती लाईनी परत त्यांना एकदम व्यवस्थित चेक करून तो पॉईंट दुसरा पॉईंट इथं फायनल केला. मी जो मेन पॉईंट काढला तो तिकडं फायनल झालेला आहे आणि दुसरा शेतकरी मित्रांनी तो फायनल केला. तर त्यांना जवळ तीन लाईनीचा पॉईंट हा आहे. आपण तो पॉईंट काढून दिला त्यांना, दादांना. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच पॉईंट काढले आणि मी जो दिला तो दुसरीकडे पॉईंट आहे. उभं राहा, थोडं आर्थिंग घ्यायला वेळ जातो.
हम्म.
ओके, याच्या मागं जाणार नाही.
हम्म.
आता ही तिसरी लाईन चेक करा, तीन लाईनीच पॉईंट आहे. बस आला का?
हम्म.
इथं एक 1.25 इंचाच्या आसपास, 1-1.5 इंचाच्या आसपास पाणी आहे इथं.